आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ Dapoli यांनी विकसित केलेला घेवड्याचा वाण म्हणजे कोकण भूषण ह्याच्याबद्दल माहिती समजून घ्या. ही झुडूप वजा वाढणारी जात आहे आणि हिरव्या कोवळ्या शेंगासाठी ही खूप चांगली जात आहे. साधारणपणे पेरणीनंतर पंचावन्न ते साठ दिवसांनी शेंगाची तोडणी करता येते आणि पंच्याहत्तर ते ऐंशी सेंटीमीटर फक्त झाडाची उंची येते. म्हणजे ह्या जातीला आधार इतर घेवड्याच्या वाणाप्रमाणे आधार देण्याची गरज नाही. शेंगाची लांबी साधारणपणे सात ते आठ सेंटीमीटर असते आणि सगळ्यात महत्त्वाचं की या शेंगा शिराविरहित असतात, त्यामुळे निवडताना किंवा भाजी बनवताना अगदी अतिशय कमी वेळेमध्ये सोप्या पद्धतीने बनवते. या जातीपासून साधारणपणे ऐंशी ते शंभर क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं की खरीपची काढणी झाल्यानंतर किंवा अंगवलीत किंवा कमी पाण्यामध्ये येणारी ही घेवड्याची एकमेव जात आहे. कमी कालावधीमध्ये खूप चांगलं उत्पन्न शेतकऱ्यांना मिळू शकतं.